ये मनान भाई है हमारे.
हा, लिंबाच्या.
मनान भाई का घर गया, मीरा साहब का घर गया, आप सब गया, गांव में सब मातंग समाज का सब गया, हमारा गया, सब मराठवाड़े में हमारे आष्टून में सब नुकसान हो गया, सब घर गिरे हो गया, अन्न धान्य हो गया. अभी सरकार ने ताबड़तोड़ हमको राशन फीजन दिया तो हमको जगेंगे, नस्ता मरने को टाइम है. अब सब गया, सोयाबीन गया, कपास गई, अब भांडे पसारा गया, सब घर में कुछ नहीं, अब खाने का अभी भीख मांग के खाना पड़ेगा, ऐसी इतनी हालत हो गई बेकार. अभी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, अजितदादा हे मुख्य शिंदे साहेबानं हे ताबडतोब जर घेतली आमची काळजी तर बरं आहे. आणि अन्नधान्य जर पुरवठा आम्हाला अन्न खाता दिलं खाला तर बरं आहे, नाही तर आम्ही जगाचं कसं, मरायचं कसं, हे प्रश्न प्रश्न अवघड आहे. आता हे जगाव कसं, आता शेतात एवढं खर्च करून एवढं वाटोळं झालं, बारा हजार लिटरचं औषध गेलं, आ- दोन हजाराचं पोतं घातलं, आता आत्महत्या करायचा टाईम आला शेतकऱ्यावर. हे सरकारनं जरा ताबडतोब दसऱ्याच्या आधी जर आधी ते आत- व- जितकं होईल तेवढं मदत जर शासनानं जर शेतकऱ्याला जर केली तर कसं तरी जगू शकताल, नसता जगण्याचं मुश्किल आहे. आणि ताबडतोब हे ओला दुष्काळ, अतिवृष्टी, सगळ्या लेकरा बाळाचं सगळं आमचं होतं तेवढं गेलं, वाहून गेलं. आणि आता काय करावं, आता हे काय मराव का वाचा, आता हे प्रश्न अवघड झाला. हे मनान भाई गरीब माणूस काय करणार याच्यापाशी गरीब.